नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत कोथरूड या ठिकाणी. आता इथं अगरबत्त्या बनवण्याचं कार्यशाळा प्रशिक्षण दिलं जातं. आता आपण पाहतोय इथं जे फुलांच्या पाकळ्या आहेत ह्या सुकून त्यांना ह्या अशा ह्याच्यातून क्रश केलं जातं आणि क्रश करून त्याच्या माध्यमातून अशी पावडर तयार केली जाते आणि हे पावडर ह्या मशनीच्या माध्यमातून इथं अशा पद्धतीने इथं त्याचं एक प्रकारचं लिक्विड तयार करून ते ह्या कांडीमध्ये घातलं जातं स्पेशल स्पेशल देऊन. इथं आपण पाहतोय या अशा प्रकारच्या अगरबत्ती असेल किंवा ऊद असेल अशा प्रकारचं ह्या ठिकाणी कार्यशाळा प्रशिक्षण दिलं जातं. खरंच हे महिलांसाठी एक घरी छान पद्धतीचं स्मेल पण येतोय. महिलांना घरी उद्योग करण्यासाठी एक चांगली कार्यशाळा आहे. या ठिकाणी आपण पाहतोय संपूर्ण महिला वर्ग किंवा पुरुष पण आहेत या ठिकाणी. अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे फुलं असतील, कशा पद्धतीने तयार करायचं या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं. अनेक लोक या ठिकाणी शिकण्यासाठी, ट्रेनिंग घेण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. काही फी वगैरे असेल ते फी या ठिकाणी पेड करावी लागते. त्याच्या माध्यमातून या प्रकारचं ट्रेनिंग या ठिकाणी केलं जातं. तर इथं आपण पाहतोय बजाज फायनान्स त्यांच्या स्पॉन्सरने या ठिकाणी हा कार्यक्रम ट्रेनिंग सेंटर कार्यक्रम ठेवलेला आहे. अशा पद्धतीचं महिलांना सक्षमीकरणासाठी असे उपक्रम राबवून महिलांचं सक्षमीकरण व सेल्फ डेव्हलप होण्यासाठी ह्याला प्रेरणादायी ठरेल अशा पद्धतीने छान पद्धतीने हे बनवलेलं आहे. हे फुल आहे एक प्रकारचं छान पद्धतीचं गोंडा टाईपमध्ये अशा पद्धतीने कट करून त्याला आकार दिला जातो. सगळे या ठिकाणी त्याच कामात व्यस्त आहेत. अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या फुलांच्या या ठिकाणी रंगरूप पाहायला भेटतंय. त्या ठिकाणी कागदी फुलं असेल किंवा आपल्या धाग्याची फुलं असतील, त्या ठिकाणी मेणबत्तीचं प्रशिक्षण चाललेलं आहे. मेणबत्ती कशा पद्धतीने बनवायची या ठिकाणी प्रशिक्षण चालू आहे. उदबत्ती, मेणबत्ती आणि अशा पद्धतीचं हे ट्रेनिंग सेंटरमध्ये छान पद्धतीनं महिला सक्षमीकरण, त्याचप्रमाणे पुरुष पण या ठिकाणी जास्त प्रमाणात पाहायला भेटतात. तर छान कन्सेप्ट आहे.
किती दिवसाची कार्यशाळा ही?
तीन.
3 दिवसाची. ह्यात काय काय? 3 दिवसाची.
त्यात पहिल्यांदा रंग बनवायला शिकवतात, नंतर अगरबत्ती आणि धूप.
हा हा
आज
मेणबत्ती आणि गोंडा.
हा मेणबत्ती आणि गोंडा,
गोंडे, कॅन्डल, पेन,
पेपर पेन आणि पणत्यांना रंग.
पणती रंग.
बरोबर. किती ह्याला हे किती फी?
पंत्या घेतात.
किती ह्याला
नाही नाही,
नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळं.
फी? नाही, फ्री ऑफ कॉस्ट.
मटेरियल ते प्रोव्हाइड करतात.
सगळं ते मटेरियल प्रोव्हाइड करतात.
सगळं सगळं मटेरियल.
मग ह्याला रजिस्टर वगैरे कुठं करावं लागतं काय?
नाही का, ते स्वतःहून आपल्याला म्हणजे जे शाळा असतात ना, संस्था, त्यांना व्हिजिट करतात किंवा त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करतात.
हा.
त्यानंतर मग ते म्हणतात की तुमच्या एक शिक्षक पाठवा किंवा संस्थेतला कोण असेल का काम करणार त्याला पाठवा.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही सातारवरून.
सातारावरून.
त्याचा बेनिफिट काय आहे आपल्याला?
बेनिफिट हे जे मतिमंद मुलं असतात ना, डिसेबल, त्यांना शिकवायला.
स्किल डेव्हलपमेंट. स्किल डेव्हलपमेंट.
बरोबर बरोबर.
हे शिकवता येईल आपल्याला.
छान. हे शासकीय मुलांना या पद्धतीनं शिक्षण घेण्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आलेले हे सगळे आहेत असं या ठिकाणी ह्यांच्या सगळ्या चर्चा करण्यातून असं आम्हाला जाणवलं. सेल्फ डेव्हलपमेंट या पद्धतीने हे गोंडे तयार करणे, छान पद्धतीचे गोंडे तयार केलेले आहेत. परत ह्या रंगरोटी करणे, छान पद्धतीचं ह्या ठिकाणी ह्यांना रंग दिलेला आहे आणि छान वाटतोय हा रंग. ही कार्यशाळा आहे ती फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण हे संस्थेच्या माध्यमातून एका संस्थेतून एक अशा प्रकारची कन्सेप्ट आहे असं त्या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तर सुंदर हा उपक्रम आहे. याच्या माध्यमातून शालेय मुलांना एक त्यांच्या यशस्वी जीवनामध्ये काही ते करण्याच्या हेतून या ठिकाणी चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते. आता इथं जे आहे हे साचा आहे. हे साच्यामध्ये हे मटेरियल टाकल्यानंतर ते धूप तयार होते. छान स्मेल येतोय. ह्यामध्ये लिक्विड वगैरे अजून काहीतरी असू शकतं, ते त्याची आपली जास्त माहिती नाही. अशा प्रकारची ही कांडी ते अगरबत्तीला वापरली जाते. ते जे तुम्हाला दाखवलं ते मशीन आहे त्या ठिकाणी त्या अगरबत्तीला. आणि हे धूप बनवण्याचं साचा आहे. ह्यामध्ये ते मटेरियल टाकायचं आणि स्प्रेस करायचं, ते धूप बनवतं येते. ठिकाणी आपण पाहतो ह्या तक्त्यावरती काय दिले, अशा पद्धतीचे हे प्रोग्राम आहे. खूप छान प्रोग्राम आहे. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे खाली. इथं जर कुणाला काय अशा पद्धतीचं हे करायचं असेल तर नक्कीच इथं भेट द्या. हे कोथरूडला काय हे नाव आहे, JP Naik म्हणून एक संस्था आहे.
JP Naik.
त्या माध्यमातून अशा प्रकारचं प्रशिक्षण वेगवेगळ्या प्रकारचे घेतले जातात.